दिनांक एकोणवीस जून रोजी शिवसेना पक्षाचा अठ्ठाव्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी दहा वाजता कैलासवाशी बापूसो एनजड मराठे विधायक संस्था थाडणेर संचलित मतिमंद मुलांचे बालगृह कार्यशाळा व विद्यालय शिरपूर येथे शिवसेनेतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला याप्रसंगी प्रमुख भरतसिंग राजपूत कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू टेलर उपजिल्हा संघटक विभाबाई जोगराणा महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील तालुका संघटक योगेश्वरवंशी उप प्रमुख अभय भधाने पिंटू शिंदे नाना जाधव शहर समन्वयक देवेंद्र पाटील वाजिद मलक युवासेनेचे जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे तालुकाधिकारी विजय पावरा शहर अधिकारी बबलू शेख युवराज पाटील शरद पाटील जावेद शेख सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते महाराष्ट्र युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष युवासेनेचे युवा सेनेचे तालुका अध्यक्ष पावराव उपशाट परिसरातून ठळाचे त्यांनी ग्रामपंचायत या सोनपूर तालुक्यात प्रक्रमक ताब्यात घेतली असे आमदार शिवसेनेच्या शहर संघटक येव्हा